चवीनुसार मीठ घालते आणि थोडी हळद घालते. 4 ते 5 शिट्ट्या होऊ देते आणि मग नंतर दाखवते तुम्हाला मी. तुझं काय चालू आहे इथून?
पाणीपुरी.
हे तिला पाणीपुरी खायची आहे, रगडा शेव खायची आहे. बघा, यामध्ये पाणी घालते. रितुला पाणीपुरी आवडते, शेवपुरी. माझं शॉर्ट व्हिडिओ बघायचे हा, शॉर्ट व्हिडिओ टाकते रेसिपीसाठी, ते आपण बघा. कुकर लावते आणि 5 ते 6 शिट्ट्या होऊ देते. हे बघा, रितू सारखं फ्रीज ओपन करत असतो. तोपर्यंत आपण रगड्याची तयारी करून घेऊ. हे बघा, तुमचं काय चालू आहे. फिश स्टँडमध्ये फिश खूप कमी आहेत आता, ते साईडला झालं आहे. कुठे आहे बघा खाली फिश. कसं वाटलं फिश स्टँड? अजून त्याचं पूर्ण डेकोरेशन नाही केलेलं आहे, नंतर करणार आहे. चला, रगडा शिजेपर्यंत चला तुम्हाला दाखवते. हे बघा, तुमचं काय चालू आहे तिथे? तुझं काय चालू आहे? हे बघा रे, तुला कसं गाणं बोलतोय. तुला ते तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे?
साना.
सांगते ना, तुझ्या फ्रेंडचं नाव काय तर?
साना आहे, माझी फ्रेंड साना आहे.
अजून?
बस पाटील आहे,
अजून कोण आहे?
हा, मी आहे फ्रेंड आणि साना आहे आणि बस पाटील आहे, दिदीमा आहे, अंकित आहे, अंकित.
बघा रे, तुझ्या फ्रेंडची नावं सांगू स्कूलमधले. अजून?
चमचाभर.
टिफिन हां.
चमचाभर एक टाकते चमचा.
हे बघा रे, तुला रेसिपी बनवतोय, दिसतंय तुम्हाला? सध्या बाहेर जायला चालू नाही ना, मोठे मध्ये एक्झाम असल्यामुळे. बाहेर जाऊ तेव्हा बाहेरचे व्हिडिओ टाकणार. गावी जायचं आहे ना, गावी जाऊ तेव्हा टाकणार गावचे व्हिडिओ.
आम्ही कुठे चाललो आम्ही?
आपण कुठे जातोय?
चेंबूरला.
काय घ्यायला?
काय घ्यायला जायचं?
तू सांग.
पैसा. हे एक भर टाक, एक भर टाक.
मंदिर बघा कसं वाटतंय.
आणि इकडे बुद्धांचा फोटो. काय चालू आहे तुझं? काय खातोय? कशी पुरी? ते तुला जेवायला नको. जेवण म्हटलं की हाताने चारावं लागतं आणि पाणीपुरी म्हटली तर त्याच्या हाताने बरोबर खातो, तर त्याला तर त्या चारावं नाही लागत. बरोबर नितून? होत आहे. हे बघा, रगडा शिजून तयार आहे. बटाट्याचे आपण साल काढून घेऊ आणि यामध्ये पाणी टाकू थोडंसं. तिथून वर कर तोंड. बघा, आपण रगडा बनवून घेऊ. चालेल रगडा. हे बघा, बारीक चिरलेला कांदा,
एक अंडा, एक अंडा,
एक टॅमॅटो बारीक चिरलेला,
अर्धा मिरची, जिरा पावडर,
जिरा पावडर, हे टाकून ब्लॅक मिरी पावडर,
मिरची powder,
black pepper,
pepper,
chaat masala.
Chaat.
चवीनुसार चाट मसाला टाकू शकतो आपण. लाल तिखट चवीनुसार घालू शकतो आपण. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चिंचेचा कोळ एक चमचा. कसं वाटतोय रगडा? चला मग या रगडा खायला.